सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जतमध्ये ‘हल्दी कुंकू व होम मिनिस्टर’ कार्यक्रमाचे आयोजन. कर्जत तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साहात हळदी कुंकू व होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. ॲडव्होकेट सुषमाताई ढाकणे यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले असून शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी C B C lawn, Royal Garden, Karjat इथे हा भव्य सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमात महिलांसाठी विविध स्पर्धा आणि मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सायंकाळी पाच वाजता मकर संक्रांत सणाचा पारंपरिक सोहळा पार पडेल, तर साडेसहा वाजता खेळ पैठणीचा विशेष कार्यक्रम होणार आहे. विशेष म्हणजे कार्यक्रमात सिनेतारिका कावेरी घंगाळे, शीतल केकान, सुचिता चाटे या उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे महिलांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. या भव्य कार्यक्रमात मिसेस रायगड दोन हजार चोवीस विजेती रिया अजिंक्य मालुसरे यांचा देखील विशेष सन्मान केला जाणार आहे. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिक उत्साह मिळणार आहे. त्यांच्या यशस्वी प्रवासाबद्दल महिलांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने त्यांचा सत्कार देखील होणार आहे. कार्यक्रमामध्ये महिलांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले असून विजेत्यांना कुकर, मिक्सर, होम अप्लायन्सेस यांसारखी आकर्षक बक्षिसे दिली जाणार आहेत. कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी प्रवीण सोळंकी, स्टार प्रवाह प्रसिद्ध अभिनेता आणि अभिजित कुलकर्णी, प्रसिद्ध निवेदक हे देखील विशेष उपस्थित राहणार आहेत. ॲडव्होकेट सुषमाताई ढाकणे यांनी तालुक्यातील सर्व महिलांना या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. महिलांसाठी हा कार्यक्रम खास साजरा करण्यात येत असून महिलांना एकत्र येण्याची आणि आनंद साजरा करण्याची संधी मिळणार आहे. कर्जत इथे होणाऱ्या या हळदी कुंकू व होम मिनिस्टर कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद मिळण्याची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा ढाकणे. येत्या पंधरा फेब्रुवारीला C B C lawns Royal Garden येथे हळदी कुंकू व होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचे आकर्षण वाढवण्यासाठी शीतल केकान, कावेरी घंगाळे व तसेच सुचिता चाटे या उपस्थित राहणार आहेत. तसेच रायगडकरांच्या मनावरती अधिराज्य करणारी रायगडची क्वीन मिसेस रिया मालुसरे याही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत व मानाची पैठणी जे घेऊन येत आहेत आपल्या सर्वांचे लाडके, आपल्या महाराष्ट्राचे भाऊजी अवधूत कुलकर्णी हे या मानाची पैठणीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच बोलक्या बाहुल्यांची कॉमेडी करणारे कॉमेडी क्वीन हे सोनकर भाऊ हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तरी मी सर्वांना आवाहन करते की या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी संपूर्ण माता भगिनींनी, कर्जतकरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.